नमस्कार मित्रांनो, MS study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर पोलीस भरतीच्या रिक्त जागेच्या अहवालासंदर्भात जे एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि गृह खात्याकडून जे रिक्त पदे भरण्यासाठी काय माहिती समोर येते, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. आणि मला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये भरपूर मुलांनी जे वयोमर्यादेसंदर्भात खूप सारे मुलं कमेंट करून विचारत आहेत की नेमकी आम्हाला वयोमर्यादेमध्ये सूट मिळालेली आहेत की नाही. तर त्याच्या संदर्भात जे मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर त्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला वयोमर्यादेसंदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पोलीस भरती 2025च्या रिक्त जागेसंदर्भात जे महत्त्वाचे अपडेट आलेले तर ती बघूयात सर्वात पहिले. तर तुम्ही बघू शकता, मीरा भाईंदर वसई विरारमध्ये दुसऱ्या टप्प्यातील 1000 पोलीस भरतीचा प्रस्ताव मंजूर. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे येणाऱ्या काळात जे पोलीस भरती होणार आहेत, तर त्याच्यामध्ये जे मीरा भाईंदरमध्ये जे 1000 पोलिसांची भरती होणार आहेत. तर भरपूर मुलांना याच्याबद्दल माहिती नव्हतं. तर हे 1000 पदांची जे पोलिसांचे रिक्त पद आहेत ते भरण्यास गृह खात्याने मंजुरीसुद्धा दिलेली आहेत. आणि मला माहिती नाही की तुम्हाला हे दिसत असेल की नाही, तर त्यासाठी जे मी तुम्हाला म्हणजे डायरेक्ट सांगतो आहे, कारण की याच्यामध्ये क्वालिटी कशी असेल तर ते मी सांगू शकत नाहीत, तर तुम्हाला क्लिअर सांगतो आहे. तर जे दुसऱ्या टप्प्यामध्ये जे 1000 पदांची पोलीस भरती होणार आहेत मीरा भाईंदरमध्ये. आणि दुसऱ्या जिल्ह्यांचं काय मुलांचं म्हणणं नेमकी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त याच्याबद्दल काही माहिती आलेली आहेत का? तर त्याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यांची माहिती आलेली नाहीत, काहीच ठराविक जिल्ह्यांची माहितीच्यामध्ये जे समोर आलेले आहेत. तर ज्याही जिल्ह्यांची माहिती समोर आलेली आहे तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून नक्कीच टाकेल कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत. आणि हे जे 1000 पदे आहेत तर हे भरण्यास जे गृह खात्याने मंजुरी दिलेली आहेत, तर तुम्ही इकडे बघू शकतात 1082 जे पदे आहेत याच्यामध्ये.